हॅलो एव्हरीवन, मी संपदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या एका छोट्याशा मिनी व्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर घरून आली होती आणि मी लगेच अनबॉक्स करायला घेतलं, काय काय दिलंय मम्मीने ते बघायला. तर हा काळा गोटा साबण तुम्हाला माहिती आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. याला तुमच्याकडे काय म्हणतात ते पण सांगा. हा खरं तर आहे ना पहिले लोक खूप यूज करायचे, पण आता आमच्याकडं थोडे थोडे लोक यूज करतात. आता काय ते व्हील रिन असे साबणे यायला लागलेत. मी घरून येताना आहे ना घेऊन आले, कारण आमच्या दुकानात अजून पण हे विकायला आहेत आणि आमच्याकडे जवळजवळ हे यूज करतातच. आणि घरून येताना मी तांदूळसुद्धा घेऊन आले होते, कारण रूमला काहीच तांदूळ नव्हते. मम्मीला म्हटलं थोडे तरी दे. मम्मी म्हटली होती की मी आहे ना येताना खूप जास्त घेऊन येईल, कारण मम्मीला मी सांगितलं की मला तांदूळ पाहिजे म्हणून. ती बोलली एवढे घेऊन जा आणि निवडलेलं नाही येत नाही तर निवडून देते. पण म्हटलं नको, मी रूमला जाऊन निवडेल, कारण माझी खूप इच्छा असते की असं काहीतरी पराक्रम करायची, पण नंतर आहे ना तो पराक्रम माझ्याच अंगी येतो. खूप कंटाळा आला होता मला, जवळजवळ दोन तास लागले होते तांदूळ निवडायला, एवढेसे तांदूळ निवडायला. मग ते फायनली झाले आणि कोंडा वगैरे पटकन आवरून घेतलं तिथलं आणि लगेचच लसूण वगैरे सोलायला घेतला होता, कारण आहो लेट येणार होते. म्हटलं चला तोपर्यंत चिवडा वगैरे करून घ्यावा, कारण येताना मुरमुरे सुद्धा घेऊन आले होते मी, कारण आमच्या शेजारी ना भट्टी वगैरे आहे घरी. पटकन मुरमुरे वगैरे सुद्धा घेऊन आले होते. मग मका वगैरे पटकन तळून वगैरे घेतला आणि मला मुरमुऱ्याचा प्लस पोह्यांचा पण चिवडा करायचा होता. आणि मी एवढा पसारा केला होता ना रूममध्ये की बसच. नंतर मला एवढा सगळा पसारा आवरून चिवडा वगैरे करून पुन्हा स्वयंपाक करायचा होता. मग मका गार झाला आणि मी लगेचच मुरमुरे वगैरे ना छान असे भाजून घेतले थोडेसे, कारण थोडेसे क्रिस्पी व्हावे म्हणून. छान होते क्रिस्पीच, पण म्हटलं चला एकदा आपण भाजून घेऊया. मग छान आहे ना पोह्यांचा पण चिवडाचा स्टार्ट केला होता मी, त्याची पण सामग्री थोडीशी काढून ठेवली होती साईडला. आणि मुरमुऱ्याचा चिवडा तर ऑलमोस्ट तयार होता, त्यामध्ये फक्त फरसाण ॲड करायचं होतं आणि थोडा तडका द्यायचा होता. लगेचच दोन्ही चिवडे मी पटकन करून घेतले. मला खरं तर मक्याचा पण करायचा होता चिवडा, पण मी मक्का साईडलाच ठेवला, कारण माझ्यात कॅपॅसिटीच नव्हती. दिवसभर काम केलं होतं, एवढे सारे कपडे सगळं केलं होतं, म्हणून कॅपॅसिटी राहिलीच नाही. आता स्वयंपाक करायचा म्हणून पटकन आवरून घेतला इथला पसारा. आणि आहो यायचा टायमिंग पण झाला होता आणि मला अर्धा तासात स्वयंपाक करायचा होता. चला तुम्हाला व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.